काही दिवसापूर्वी नवी मुंबईच्या उलवे परिसरात एका कॅब चालकाची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. एका तरुणीने आणि तिच्या प्रियकराने डोक्यात हातोडीने वार करत आणि डोळे फोडत कॅब चालकाचा जीव घेतला होता. हत्या केल्यानंतर आरोपी प्रेमीयुगुल नवी मुंबईतून पळून गेलं होतं. पण आरोपीला कार चालवता येत नसल्याने त्याने पुणे आणि नाशिक इथे अपघात केला. त्यामुळे आरोपीला ताब्यात घेतला. यामुळे आरोपीला ताब्यात घेतला असता त्यांनी कॅब चालकाची हत्या केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली असता कॅब चालकाच्या हत्येचं कारण समोर आलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहणारच आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष आणि आपण पाहत आहात कलियुगातील गोष्टी. संजय पांडे असं हत्या झालेल्या 44 वर्षीय कॅब चालकाचं नाव आहे. तो अविवाहित असून नवी मुंबईच्या उलवे भागात वास्तव्याला होता. काही महिन्यापूर्वी 19 वर्षीय आरोपी तरुणी रिया सरकन्यासिंह हिने मयताच्या कारमधून प्रवास केला होता. प्रवास करत असताना आरोपी तरुणीने आपण निराधार असल्याचं सांगितलं. तसेच आपल्याला नोकरी हवी असल्याचंही सांगितलं. तरुणीची स्थिती समजल्यानंतर पांडे यांनी तरुणीला आपल्या घरात आसरा दिला. तसेच उलवे भागात एक नोकरी देखील मिळवून दिली. तरुणी जवळपास महिनाभर कॅब चालकाच्या घरात राहिली होती. दरम्यानच्या काळात तिची सोशल मीडियावर नाशिकच्या विशाल शिंदे याच्याशी ओळख झाली. याच ओळखीतून दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. यातून आरोपी रिया विशालला भेटायला नाशिकला गेली. पण रियाने आपल्यासोबत राहावं असं मयत पांडेला वाटत होतं. त्याने याबाबत रियाकडे तगादा लावला होता. 31 मार्चला संजय पांडे दोघांनाही घेऊन नवी मुंबईला आला. 1 एप्रिलच्या रात्री संजय पांडेनं दोघांच्या रासलीला आपल्या मोबाईलमध्ये कैद केल्या. हेच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत संजय पांडे यानं रियाकडे शरीरसुखाची मागणी केली. याच कारणातून रिया आणि विशालने संजय पांडेची डोक्यात हातोडी घालून हत्या केल्याचा दावा आरोपी रियाने केला आहे. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे.